परतूरमध्ये माजी आमदार सुरेश जेतलिया यांचा एकला चलो संवाद दौरा आमदार राजेश सह मुस्लिम युवा नेते अनवर बापू देशमुख यांचे फोटो बॅनरवर नसल्याने काँग्रेसमधील अंतर्गत वाद चव्हाट्यावर गेल्या अनेक महिन्यांपासून मुस्लिम समाजाच्या मतदानावर सत्तेचे सुख भोगणाऱ्या काँग्रेसचे माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांनी आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आज शुक्रवारपासून मतदारसंघात शेतकरी व युवक संवाद दौऱ्या सुरू केलाय मात्र या संवाद दौऱ्यानिमित्त जागोजागी लावण्यात आलेल्या बॅनरवर परिषदेचे आमदार राजेश राठोड माजी आमदार धोंडीराम राठोडसह मुस्लिम युवा नेते अनवर बापू देशमुख अविनाश चव्हाण यांचे फोटो नसल्याने ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर परतूर काँग्रेसमधील अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आल्याने राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय